जुन्या वादातून एका तरुणावर चाकूनं जीवघेणा हल्ला केल्याची घटना Ambernathच्या वडोळ गावात घडली असून यामध्ये तरुण गंभीर जखमी झालाय. त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या हल्ल्यात मारण्यात आलेल्या चाकूची मूठ तुटल्यानं चाकू पाठीत अडकून गेला होता. शस्त्रक्रियेनंतर पाठीत अडकलेला चाकू काढण्यात आलाय. Ambernathच्या वडोल गावात राहणारा सौरभ म्हात्रे हा जेवणाचं पार्सल घरी घेऊन जात असताना रोहन जाधव उर्फ वाघ्या यानं सौरभला थांबवून कोरोना काळात आपला वाद झाला होता, त्याबद्दल मला बोलायचं असल्याचं सांगितलं. मात्र मला घरी जायचं असून उशीर होत असल्याचं सौरभने सांगितलं. यावेळी सौरभ बाईकवर बसून जात असताना रोहनने जुन्या वादाचा राग मनात धरून त्याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं धारदार चाकूनं सौरभच्या पाठीमागून हल्ला केला. या हल्ल्यात मारण्यात आलेल्या चाकूची मूठ तुटल्यानं चाकू पाठीत अडकून गेला होता. खासगी रुग्णालयात शस्त्रक्रियेनंतर पाठीत अडकलेला हा चाकू काढण्यात आला. या हल्ल्यात सौरभ गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी रोहन उर्फ वाघ्या विरोधात Ambernath पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र तो फरार झाला असून Ambernath पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
सौरव सत्यवान म्हात्रे, उल्हासनगर तीन, वडोलगाव, सेंट जोसेफ शाळेच्या समोर. तो आला, मला बोलतो पाच मिनिटं बोल माझ्या संगती, त्याला बोलायचं होतं. तर तो पहिल्याच्या वादाचा बात करत करत त्यांनी माझ्यावरती मागून वार केला आणि तो त्यांनी मला धमकी पण दिली की तुला जीवे ठार मारतो, तुला मर्डरच करतो. तो तो मला संपवण्याच्या उद्देशानं तो आलता. माझ्यासोबत बोलत बोलत त्यांनी मी जशी गाडीवरती बसलो, मागणं त्यांनी वार केला. त्यात मी त्याचा तो माझ्या मानेवरती मा- मारत होता, तर माझं थोडंसं लक्ष गेलं, थोडंसं मी पाठ हे गेली तर माझ्या पाठीवरती लागला. त्या रोहन जाधव म्हणून आहे, वाघ्या बोलतात त्याला. लॉकडाऊन मध्ये झालं होतं आमचा छोटा वाद झालता. तर त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन अ, त्याला पण बोलवलं होतं, आम्हाला पण बोलवलं होतं आणि त्या पोलिसांच्या समोर क्लिअर केला होता Ambernath पोलीस स्टेशनमध्ये. तर त्याच्यानंतर त्याने आज परत मला रस्त्यात अडवलं आणि माझ्यासोबत बोलत बोलत त्यांनी हे सगळं केलं. माझ्यासोबत ते पहिल्याच्या भांडणांचा बोलत होता की तू तेव्हा असा केला, तसा केला. मी त्याला बोललो की मी या सगळ्यात नाहीये, मला जायचंय घरी, मला जेवायचंय. म्हणून मी माझ्या डिक्कीमध्ये पण पार्सल होता गाडीत, मी घरीच चाललो होतो घेऊन. तर त्यांनी मला अडवलं तिथं आणि माझ्या संगती बोलत बसला आणि बो- बोलत असताना उभा राहून तर त्यांनी डायरेक्ट माझ्यावरती हल्ला केला. मी गाडीवरती बसलो तेव्हा घरी जायसाठी. हा इथं Ambernath पोलीस स्टेशनला गेलो होतो मी. तिथून मला छाया हॉस्पिटलला पाठवला, तिथून काय झाला नाही. मग सेंट्रल हॉस्पिटलला परत आलो मी. हॉस्पिटलमध्ये मी आहे आता. माझ्या पाटणात चॉपर अटकलाय. चॉपरचा त्यांनी एवढा जोरात मला चॉपर मारला, चॉपरचा हँडल त्याच्या हातात राहिला आणि अर्धा चॉपर पूर्ण माझ्या पाट पाटणात घुसून गेला, पाठीत माझ्या. मला तो मानेवरती मारत होता, तो अटेम्प्ट टू मर्डर करत होता माझ्यासोबत डायरेक्ट. तो मला धमकी पण दिली, त्यांनी जीव मारण्याचा माझा प्रयत्न केला.
तर मला त्याच्यावरती गुन्हा दाखल करायचा.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.